नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण EPS pension formula बदलला, काय आहे नवीन formula याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये EPFO कर्मचारी पेन्शन योजनेतील एम्प्लॉईज पेन्शन स्कीम मासिक पेन्शन निर्धारणाच्या विद्यमान फॉर्म्युल्यामध्ये बदल करण्यावर गंभीरपणे विचार करत आहे. या अंतर्गत संपूर्ण EPS पेन्शनपात्र पेन्शन फंड सेवेदरम्यान मिळालेल्या सरासरी पेन्शनपात्र पगाराच्या आधारावर मासिक पेन्शन निश्चित करण्याचा प्रस्ताव आहे. EPFO pension, त्यासाठी भरलेली रक्कम आणि जोखमीचे मूल्यांकन करण्याच्या ॲक्च्युअरीच्या अहवालानंतर या संदर्भात अंतिम निर्णय घेतला जाईल. EPS pension formula change. सध्या EPFO कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत मासिक पेन्शन निश्चित करण्यासाठी पेन्शनपात्र पगार गुणिले पेन्शनयोग्य सेवा भागिले 70 सूत्र वापरतो. सूत्रानुसार EPS pension fund अंतर्गत मासिक पेन्शनचे सूत्र बदलण्याचा प्रस्ताव आहे. मागील 60 वर्षांच्या सरासरी वेतनाऐवजी पेन्शनपात्र सेवेदरम्यान काढलेल्या सरासरी पेन्शनपात्र वेतनाचा समावेश करण्याची योजना आहे. EPFO पेन्शनपात्र पगारात महिने मात्र तो केवळ प्रस्तावाच्या टप्प्यावर असून त्यावर अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नसल्याचे सूत्रांनी स्पष्ट केले. ॲक्च्युअरीच्या अहवालानंतर अंतिम निर्णय घेतला जाईल. या EPFO सदस्यांना याचा फटका बसेल. जर EPFOने pension formula बदलला तर ते निश्चितपणे सर्वांची मासिक पेन्शन निश्चित करेल ज्यांनी सध्याच्या फॉर्म्युल्यापेक्षा कमी जास्त पेन्शनचा पर्याय निवडला आहे. हे एका उदाहरणाने समजू शकते. असे गृहीत धरा की गेल्या 60 महिन्यांसाठी उच्च EPS pension निवडणाऱ्या व्यक्तीचा सरासरी पगार 80,000 रुपये आहे आणि त्याची पेन्शनपात्र सेवा 32 वर्ष आहे. या प्रकरणामध्ये विद्यमान formula 80,000 गुणिले 32 भागिले 70 या अंतर्गत त्याची पेन्शन 36,571 रुपये एवढी असेल. दुसरीकडे कर्मचारी पेन्शन योजनेत जेव्हा संपूर्ण पेन्शनपात्र नोकरी दरम्यान सरासरी पगार घेतला जातो तेव्हा मासिक पेन्शनचे निर्धारण कमी असेल, कारण सुरुवातीच्या दिवसांत पगार, मूळ वेतन आणि महागाई भत्ता कमी असतो. नोकरीचे EPFOने उच्च कर्मचारी पेन्शन योजना निवडण्याची अंतिम तारीख वाढवली. नोव्हेंबर 2022मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सरकारला EPFO सदस्यांना उच्च पेन्शन निवडण्यासाठी 4 महिन्यांची मुदत देण्यास सांगितले. EPFOने ग्राहकांना उच्च EPS pension fund निवडण्यासाठी कंपन्यांसह संयुक्त पर्याय फॉर्म भरण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सध्या EPFO सदस्य पेन्शनसाठी दरमहा 15,000 रुपयांची निश्चित मर्यादा योगदान देतात, तर त्यांचा वास्तविक पगार यापेक्षा कितीतरी जास्त आहे. कर्मचारी पेन्शन योजनेत अधिक पेन्शनचा पर्याय असल्याने त्यांना अधिक मासिक पेन्शन मिळू शकेल. दीर्घकाळ अधिक पेन्शन दिल्यास आर्थिक भार वाढेल. EPFOच्या सामाजिक सुरक्षा योजनेमध्ये ग्राहकांचे योगदान 12% आहे. त्याचवेळी कंपनीच्या 12% योगदानापैकी 8.33% EPS pension फंडात जातो. उर्वरित 3.67% EPFमध्ये जातो. 15,000 रुपयांच्या मूळ वेतनाच्या मर्यादेवर कर्मचारी पेन्शन योजनेत अनुदान म्हणून सरकार 1.16% योगदान देते. सूत्र बदलण्याची गरज काय आहे, असे विचारले असता सूत्रांनी सांगितले आहे की, खरे तर असे मानले जाते की दीर्घकाळ अधिक पेन्शन दिल्याने आर्थिक भार पडेल. त्यामुळेच कर्मचारी पेन्शन योजनेत नव्या सूत्राचा विचार केला जात आहे. कर्मचारी पेन्शन योजना 2024 पेन्शन फंडात पडलेल्या 6.89 लाख कोटी रुपयांच्या निधीशी संबंधित प्रश्नाच्या उत्तरात सूत्रांनी सांगितले की, हा पैसा केवळ पेन्शनधारकांचा नाही, तर EPFO आणि कर्मचारी निधी संघटनेशी संबंधित सर्व सदस्यांचा आहे. सर्वांची काळजी. EPFOच्या 2021-22च्या अहवालानुसार EPS pension फंडात 6,89,211 कोटी रुपये जमा आहेत. EPFOला कर्मचारी पेन्शन योजना निधीवर 2021-22मध्ये 50,614 कोटी रुपयांचे व्याज मिळाले. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.